लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह जिल्ह्यात गेल्या चार ते पाच दिवसापासून पावसानं जोर धरलाय. आतापर्यंत नाशिक जिल्ह्यात चौऱ्याहत्तर टक्के पाऊस झालेला असून धरणसाठा देखील बहात्तर टक्क्यांवर जाऊन पोहोचलाय. येत्या पंचवीस ऑगस्टपर्यंत पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज हवामान विभागानं दिलेला आहे. तर गंगापूर आणि दारणा धरणातून विसर्गाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी आणि त्र्यंबकेश्वरमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसानं धरणांमधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. पावसामुळे रात्री त्र्यंबकेश्वर शहरात पाणी शिरल्याचं दिसून आलेलं आहे. त्र्यंबकेश्वर शहरात पावसाचं पाणी आल्यानं रस्त्यांना नदीचं स्वरूप प्राप्त झालेलं होतं. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस झाल्यानं दारणा आणि गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. तर इगतपुरी तालुक्यात शुक्रवारी काल दुपारपासूनच मुसळधार पावसानं हजेरी लावली. आज देखील मुसळधार पाऊस कोसळतोय. या पावसामुळे इगतपुरी शहरातील खालच्या पेठ येथील रहिवाशांच्या घरात थेट पावसाचं पाणी घुसल्यामुळे येथील नागरिकांचे चांगलेच हाल झाल्याचं पाहावयास मिळालंय. काही ठिकाणी नुकत्याच भाताच्या आवण्या आवरल्या असल्यानं या भात पिकांना पाण्याची आवश्यकता होती. पुन्हा पावसाचं आगमन झाल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. तर या पावसामुळे हवेत गारवा पसरल्यानं उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळालेला आहे. मात्र अचानक आलेल्या मुसळधार पावसानं जनजीवन देखील विस्कळीत झालंय. तर आज शनिवारी नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, पुणे, अहमदनगर जिल्ह्यात तर रविवारी पंचवीस ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रात दुपारनंतर गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सव्वीस ते तीस ऑगस्टपर्यंत ऊन पुन्हा तापणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. संजय परमार, nashik news, Trimbakeshwar.